नागपूर जिल्ह्यातील भिलगाव येथील खैरी येथे असलेल्या अंकित pulps and boards microcrystalline cellulose उत्पादन कंपनीत स्फोट झाला. या स्फोटात एकाचा मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी आहेत. जखमींना कामठी शहरातील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अंकित पल्प्स अँड बोर्ड्स ही औषध घटक आणि अन्नपदार्थाचे उत्पादन, वितरण आणि घाऊक विक्रेता आहे. ही घटना कंपनीच्या डी ॲक्शन सेक्शनमध्ये घडली. कंपनी व्यवस्थापकाच्या म्हणण्यानुसार स्फोटामुळे अणुभट्टीत काम करणाऱ्या कामगारावर गरम पाणी पडल्याने ही घटना घडली. ही घटना आज मंगळवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास घडली. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचं नाव सुधीर काळबांडे असे आहे. तो कन्हानमधील कांद्री येथील रहिवासी आहे. जखमीमध्ये दिनेश टेंभुर्णे, मंगेश राऊत, युनुस खान, स्वप्नदीप वैद्य, आशिष वाडगुडे यांचा समावेश आहे. जखमीपैकी चार जणांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना उपचारासाठी कामठी सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त निकेतन कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि कामगार निरीक्षक घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थितीचा आढावा घेतला. तहसीलदारासह पोलीस विभागही घटनास्थळी उपस्थित आहे. पुढील तपास न्यू कामठी पोलीस करीत आहेत.
माझं नाव हिरालाल देवासे आहे. मी अंकित pulps and board private limited, Kamthi road, नागपूरमध्ये ॲज ए प्लांट इन्चार्ज कार्य करत आहे. आज सकाळी रिॲक्शन करताना एका रिॲक्टरमध्ये हलकासं स्टीम लिकेज दिसलं. स्टीम सप्लाय जे जॅकेटमध्ये देतो त्याचा स्टीम सप्लाय बंद केला, ते स्टीम रिलीज केली, परंतु त्यात जे स्टीम होती त्याला रिलीज व्हायला वेळ लागला. त्यात पावणा किलो प्रेशर आलेलं होतं. वेंट वॉल केलं होतं तर अर्धा किलो एअर प्रेशर त्यात होतं. आणि त्याच वेळेस डमी होलचं नेकपासून फ्लॅन समेत ते उखडलं आणि त्या उकडून ते डायरेक्ट खाली पडलं आणि ती गरम स्लरी थोडी वर उडली आणि तिथे जे काम करत होते त्या त्या घटनेत सहा सात लोक जखमी झाले. त्यातला एक मृत आहे, एक थोडासा जास्त सिरियस आहे आणि पाच लोक साधारण कंट्रोलमध्ये आहे. त्या सकाळी सिटी हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं होतं. आता त्यांना अजून चांगलं उपचार मिळाल्या पाहिजे आणि त्यांना बरोबर तंदुरुस्त करता आल्या पाहिजे, त्यासाठी त्यांना अरिहंत हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे आणि त्यांना चांगलं व्यवस्थित उपचार मिळाल्या पाहिजे ही पूर्ण कंपनीची प्रयास आहे, प्रयत्न आहे. मृतकाचं नाव आहे सुधीर कालपांडे आणि ही घटना आहे सकाळी दहा वाजून अठरा मिनिटाची. पूर्ण डिटेल एच आर डिपार्टमेंटमधून मी तुम्हाला देऊ शकतो.